Hello friends, good morning. तर ब्लॉग थोडासा लेट टाकण्यात आलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांना सॉरी. तर तिकडे मला पाहिजे तसं वातावरण नव्हतं, ब्लॉग एडिट करायला वेळ नव्हता आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे तिकडे वायफायचाही प्रॉब्लेम होत होता, तर त्यामुळे ब्लॉग काही टाकला गेला नाही, तर थोडासा लेट झालेला आहे. तर आता मागचा ब्लॉग बघा तुम्ही, शॉर्ट्स बघा आणि हा ब्लॉग एन्जॉय करा, कंटिन्यू करा. तर या ठिकाणी आपण प्लेनमध्ये वरती मध्ये आलेलो आहोत आणि सीट आपण ज्याचं त्याचं घेतलेलं आहे. मुलं साईडला होती, आईबाबा मागे होती, आम्ही दोघं सोबत होतो. या ठिकाणी इन्स्ट्रक्शन वगैरे एअर हॉस्टेसने दिलेल्या होत्या आपल्याला. तिकडे सीटच्या मागेच इन्स्ट्रक्शन या असतात, त्या पण आपण वाचून घ्यायच्या असतात. तर ते सगळं सांगितलं गेलेलं होतं. त्यानंतर प्लेन धावपट्टीवर धावत होतं आणि हा पहिला विमान प्रवास आमचा सगळ्यांचा सोबत होता. तर अमेझिंग असा अनुभव होता प्लेनमधला. आणि या ठिकाणी एअर होस्टेस चेक करत होत्या की सगळ्यांनी सीट बेल्ट वगैरे लावलेले आहेत की नाही. काही जणांना टेक ऑफ आणि लँडिंग करताना त्रास होतो, त्यांना मळमळ होतं, चक्कर येतात, गरगरतं, उलट्या होतात. मला तसं काही झालेलं नाही आहे आणि मस्त असं सोबत आम्ही एन्जॉय करत होतो सगळेजण. तर या ठिकाणी यांची पण इच्छा होती की आपल्या आईबाबांना आपण विमानात बसवावं आणि त्यांना देवदर्शन घडवून आणावं. तर बालाजींच्या मनात होतं, त्यामुळे आम्ही सगळे सोबत गेलो आणि सुखरूप पोचलो त्या ठिकाणी. तर ब्लॉग पूर्ण बघा, पुढे अजून इंटरेस्टिंग आहे. तर या ठिकाणी आता धावपट्टीवरून हळूच विमान वरती गेलेलं आहे आणि हळूहळू सगळं आता सिटी खाली जात आहे. वरून सगळं नयनरम्य असं दृश्य दिसत होतं, खूप छान वाटत होतं. जास्त काही आपल्याला त्रास होत नाही वरती गेल्यावर. लँडिंगच्या आणि टेक ऑफच्या वेळेसच थोडंसं आपल्याला आकाश पाळण्यात बसतो आपण आणि तेव्हा जसं आपल्या पोटात गुळगुळतं ना, तसं त्या टाईपमध्ये होतं थोडंसं. खूप काही असं वेगळं होत नाही. आणि प्लेनमध्ये बसल्यानंतर तर असं वाटतं की आपण घरातच बसलेलो आहोत, अगदी स्टेबल, खूप छान वाटतं, भीती वगैरे काही वाटत नाही. तर तो वेगळा अनुभव होता की कसं असेल काय असेल, ते सगळं आज जुळून आलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं फ्रेंड्स. तर एकदा विमानवारी आम्हाला करायचीच होती सगळ्यांना सोबत. तर या ठिकाणी बघा आपली शिर्डी अशी वरून खूप सुंदर अशी दिसत होती. नंतर हळूहळू प्लेन वरती जात होतं. नंतर खूप वर गेलो आम्ही अगदी ढगात आणि पहिल्यांदा असं वाटलं की आज नाही भेटायचं आहे देवाला. कधीतरी मला असं वाटायचं की देव जर मला भेटले ना तर मला खूप बोलायचं आहे त्यांच्याशी, खूप सांगायचं आहे त्यांना. पण आज अजिबात असं वाटत नव्हतं की मला देवाला आज भेटायचं आहे, फक्त एन्जॉय करत होतो. तर या ठिकाणी बघा खूप छान असं दिसत होतं. त्यानंतर आम्हाला जेवणाची आम्ही बुकिंग केलेली होती, तर जेवण आलं आम्हाला आणि जेवणाच्या नावाखाली ब्रेड जॅम दिलेलं होतं त्या ठिकाणी. खूप कॉस्टली असतं हे जेवण, ते बुक करावं लागतं. आपण जर बुकिंग नाही केली तर आपल्याला जेवण मिळत नाही. फक्त पाणी पाजवतात बिचाऱ्या त्या हवाई सुंदरी, जास्त काही आपल्याला मिळत नाही. आणि जर हो खूप आपण त्यांना सांगितलं तर मग आलमंड्स वगैरे ते तेवढं मिळतं फक्त, पण असं जेवण काही मिळत नाही. आणि नॉनव्हेजचं पण मागवलेलं होतं, तर नॉनव्हेजच्या नावाखाली शेंगदाणे एवढे तुकडे होते नॉनव्हेजचे चिकनचे आणि ते ब्रेडमध्ये टाकून दिलेले होते. तर ते खाल्लं मुलांनी पण आणि आम्ही पण. आणि नंतर पुढचा प्रवास आमचा चालू होता.
तर या ठिकाणी मुलं खूप एन्जॉय करत होते. आणि इकडे बघा, यांना ज्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन दिलेले असतात तसंच त्या फॉलो करतात सगळ्या. त्यांचं मला तर प्रत्येकाला रोज त्यांना तेच रुटीन असतं त्यांचं इन्स्ट्रक्शन द्यायचं एअर हॉस्टेस. आणि खूप छान इंडिगोच्या फ्लाईट खूप छान आहे, सर्व्हिस खूप सुंदर आहे. त्यानंतर आम्ही विजयवाड्याला आमची प्लेन थांबलं. त्यानंतर हे जे दोघं हँडसम पायलट आहेत ना, म्हणजे मुलं असे म्हणत होते की हँडसम आहेत म्हणून, तर ते दोघांच्या भरोशे आमचं प्लेन होतं आणि चाललं होतं. त्यानंतर पुढे आम्ही विजयवाड्यावरनं सीट बसले. परत विमानातनं आपल्याला उतरायचं नसतं आणि तिरुपतीपर्यंत जे सीट बसणार होते ते बसलेले होते. आणि मग पुन्हा आम्ही टेक ऑफ केलं आणि पुन्हा ढगामध्ये वरती उंचावर विमान आलं. खूप सुंदर वरती वातावरण वाटतं आपल्याला, खूप छान नयनरम्य असे दृश्य आपल्याला दिसत असतात. तर या ठिकाणी आता तिरुपतीला आपण लँड करणार होतो आणि लँड केल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा बस होती. त्यानंतर आईबाबा आले, आम्ही सगळे एकत्र बसमध्ये बसलो आणि तिरुपतीच्या एअरपोर्टवर उतरलो. त्यानंतर या ठिकाणी बॅगा मोठ्या ज्या आपल्या बॅगा होत्या लगेजच्या त्या येणार होत्या, त्याचं वेट आम्ही करत होतो या ठिकाणी. आणि खूप मोठं असं हे एअरपोर्ट पण आहे, खूप छान आहे आणि सिक्युरिटी खूप छान आहे, सगळ्याच गोष्टी खूप छान या ठिकाणी आहेत. आणि फर्स्ट टाईम हा अनुभव होता तर खूप वेगळं वाटत होतं. सगळे आम्ही अगदी खुश होतो. या ठिकाणी लगेज वगैरे आम्ही घेतलं, कॅरी केलेली जी बॅग आहे ती पण त्या ठिकाणी ठेवली आणि मग पुढच्या प्रवासाला लागलो. तर या ठिकाणी आता आम्ही
सोनू, तुला कसं वाटलं ग प्लेन मध्ये?
काय नाही, उलटी झाली नुसती. जाऊ दे, आईला कसं वाटलं प्लेनमध्ये, कसं वाटलं आई?
रेलात बसल्यासारखं वाटत नव्हतं काय नव्हतं. मला हे काय एकाच ठिकाणी थांबले थांबले.
नाही राहिलं, आपण बसलो शांत, AC चालू आहे बस.
तुला कसं वाटलं रे राज? हा सांग पटकन.
मला चांगलं वाटलं खूपच, असं वाटलं बसमध्येच बसलेलो.
बघ. त्यानंतर आम्ही एअरपोर्टवरनं टॅक्सी बुक केली आणि आम्हाला रूम वगैरे बुक करायची होती, हॉटेल वगैरे बुक करायची होती. तर या ठिकाणी लागून सुट्ट्या आलेल्या होत्या, तर त्यामुळे खूप अशा हॉटेल्स वगैरे बुक झालेल्या होत्या आणि तिकडे अपार्टमेंट वगैरे होते, त्या ठिकाणी पण असे रूम मिळत होते. तर आम्ही त्या ठिकाणीच मग आम्हाला त्या टॅक्सीवाल्याने सोडलं आणि आम्ही या ठिकाणी रूम वगैरे बुक केला. तर म्हटलं आपलीच फॅमिली आहे, तर आपण एक रूम बुक केला तरी भरपूर आहे म्हटलं. तर या ठिकाणी रूम वगैरे खूप छान होता. त्यानंतर किचनसुद्धा होतं त्या ठिकाणी आणि आपल्याला वाटलं तर आपण सामानसुद्धा होता त्या ठिकाणी, तर स्वयंपाक वगैरे सुद्धा करून आपण खाऊ शकत होतो. पण मुलांचं म्हणणं होतं की एवढ्या लांब आल्यानंतर तू स्वयंपाक करशील का, तर आपल्याला काहीतरी साऊथ इंडियन डिश खायची आहे. तर त्यामुळे मग आम्ही त्या ठिकाणी काही स्वयंपाक वगैरे केला नाही, फक्त दुसऱ्या दिवशी थोडासा चहा वगैरे आम्ही केला होता. तर या ठिकाणी बघा रूम असा आहे, मस्त TV वगैरे सगळं होतं त्या ठिकाणी आणि पॉश होता रूम आणि बेड होता एक एक्स्ट्रा गादी वगैरे होत्या. तर मुलं आमचे थकूनच जातात, त्यांना बैलगाडीने आणा, ट्रेनने आणा आणि प्लेनने आणा, ते थकणारच होते. तर ते पडलेले होते दोघं जण असे या ठिकाणी. आणि रूम पण खूप छान होता, फ्रेश होता. त्यानंतर फ्रेश वगैरे झालो, संध्याकाळी जेवणासाठी गेलो. साऊथ इंडियन डिश मस्त असा ताव मारलेला होता मुलांना आणि मिस्टरांना सगळ्यांना आणि आजीबाबांना खास म्हणजे सगळं असं फ्रेश वाटत होतं. तर या ठिकाणी डोसा वगैरे असं सगळं घेतलं, जेवण केलं आणि पुन्हा रूमवर येणार होतो. तर खूप टेस्ट होता साऊथ इंडियन आणि हे पक्के साऊथ इंडियन झालेले होते, अगदी चुराबिरा करून खायला लागले होते या ठिकाणी. तर फ्रेंड्स, व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग अजून इंटरेस्टिंग आहे, तर तोपर्यंत बाय.